नमस्कार, रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उन्हाळा स्पेशल म्हणजेच मुलं घरी असल्यामुळे मुलांना काही ना काही खावंसं वाटतं किंवा मोठ्यांनासुद्धा. तर टी टाइम स्नॅक्स किंवा मुरुक्कू आज आपण पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी खुसखुशीत आणि खमंग होते. आणि ही रेसिपी फक्त आपण तांदळाचं पीठ, उडदाची डाळ आणि डाळव्यापासून बनवलेली आहे. कुठली भाजणी करायची गरज नाही किंवा कुठलं वेगळं दळून आणायची गरज नाही. अगदी सोपी आणि परफेक्ट पद्धत सांगितलेली आहे. हे बघा, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही झालेली आहे. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे 2.5 वाटी. तर हे 2 वाटी झालेलं आहे. आणखीन अर्धी वाटी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया आणि हे पीठ छान असे चाळून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून काही दुसरं याच्यामध्ये धान्य वगैरे आलेलं ते निघलं जातं किंवा थोडंसं मोठं पीठ असेल तर तेही निघलं जातं. आणि शक्यतो रेडीमेड तांदळाचं पीठ भेटत असेल, बारीक असेल तर ठीक आहे, पण खूप असं ओबडधोबड नसावं. तर इथं पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, ही हलकीशी भाजून घ्यायची आहे, खूप अशी नाही तर अगदी हलकीशी डाळ जी आहे ती भाजून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं तर असंच जर डाळ वाटायला गेलं मिक्सरला तर मिक्सरला लोड येईल किंवा डाळ पण व्यवस्थित वाटली जाणार नाही. आणि थोडीशी गरम केली की ती फुलल्या जाते आणि थोडीशी सॉफ्ट झाली की गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. थंड झाली की परत ती कडक होते आणि परत मिक्सरला लोड येईल. यामुळे आता हे साधारण 4-5 मिनिट तरी आपण हे हलवून घ्यायचे आहे लो फ्लेमवर. कढई अगोदर छान गरम करून घ्यायची आणि त्याच्यानंतर लो फ्लेमवर ही हलवून घ्यायची आहे. 4-5 मिनिटामध्ये हे बघा, हाताला चटके लागतील इतपत गरम झालेली आहे ही डाळ. इतपतच गरम करायची आहे, लालसर किंवा थोडेसे जास्त डार्क अजिबात नाही, तर एवढी परफेक्ट अशी झालेली आहे. बघा, याचा थोडासा रंग चेंज झाला आहे, जास्तीचा नाही. आता गॅस बंद करून घेतला आहे. आता आपण ही डाळ जी आहे ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. इथं डाळवे घेतलेले आहेत, 1 वाटी किंवा अर्धी वाटी घेतली तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये अगोदर डाळवे टाकून घ्यायचे आणि त्याच्यानंतर वरतून डाळ टाकायची आहे. 1-2 मिनिट थोडेसे याचे म्हणजे गरमपणा कमी होईल इतपत ठेवलेली आहे, का तर खूप गरम असेल आणि मिक्सरच्या भांड्यात टाकलं तर मिक्सरसुद्धा गरम होऊ शकतं. त्यामुळे खूप वेळ जर ठेवाल तर डाळ कडक होईल. थोडीशी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला ही बारीक करून घ्यायची आहे. आता ही आपण मिक्सरला लावून छान अशी बारीक करून घ्यायची आहे. आणि एक वेळ जर बारीक नाही झाली तर परत चाळून घेऊन ते राहिलेलं परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण छान असं हे बारीक करून घेतले. बघू शकता, थोडंसं ओबडधोबड जरी राहिलं तर आपण चाळणार आहोत, त्यामुळे निघलेलं परत मिक्सरला फिरवून घेऊया. तर आता इथं जे तांदळाचं पीठ चाळून घेतलं होतं त्यामध्येच हेही उडदाची डाळ आणि डाळवे चाळून घेऊया. अगदी खुसखुशीत आणि खमंग ही चकली होते किंवा स्नॅक्स होतं. आणि मधल्या वेळेत मुलांना, आता मुलं घरी असतात, नेहमी नेहमी बाहेरचं जर खाल्लं तर मुलं परत आजारी पडतात. तर घरीच जर असं काहीतरी छान करून ठेवलं तर मोठे असो किंवा लहान असो, येता जाता किंवा चहासोबत हे खाऊ शकतात. तर हे बघा अशा प्रकारे छान असं चाळून घ्यायचं आहे. चाळताना शक्यतो मीडियम किंवा त्यापेक्षा बारीक चाळणी वापरायची, खूप मोठी चाळणी वापरायची नाही. आता इथं थोडंसं ओबडधोबड राहिले, परत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण फिरवून घेऊया आणि परत हे चाळून घ्यायचं आहे. तर हे पूर्ण पीठ आपण चाळून घेतल्यानंतर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यामुळे पूर्ण पिठामध्ये तांदळाच्या हेही पीठ मिक्स होतं का, तर आपण इथं भाजणी केलेली नाही किंवा कुठलं धान्य जास्त असं भाजलेलं नाही, हे एकजीव होणं तितकंच गरजेचं आहे. तर आता हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा कलोंजी टाकून घेऊया. याच्याऐवजी तुम्ही तीळ टाकलं तरीही चालेल, पण कलोंजी थोडी उठून दिसते. 1 चमचा जिरे, पण याला थोडंसं असं ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे आणि तेही याच्यामध्ये ॲड करायचं आहे. अर्धा चमचा चवीसाठी लाल तिखट, अर्धा चमचा फुल भरून मीठ आणि अर्धा चमचाच ओवा आपण याच्यात असा हातावर कुस करून किंवा चोळून टाकून घ्यायचा आहे. यामुळे चव खूप छान लागते. तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडर जरी नाही टाकली तरीही खमंग अशी होते, पण मिरची पावडरनं थोडंसं बॅलन्स होतं आणि चव छान लागते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं पिठं मिक्स करून झाल्यानंतर गरम पाणी करायचं आहे. तर एका पातेल्यामध्ये वाटीच्या मापाने ज्यांनी पिठं मोजून घेतले त्यांनीच पाणीसुद्धा 3 वाटी आपण इथं 3 ते 3.5 वाटी पाणी उकळून घ्यायचं आहे. इथं मी अमूल बटर वापरते. तुम्हाला जर बटर नसेल वापरायचे किंवा बटर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 7 ते 8 पोहे खायच्या चमच्याने कडकडीत तेल गरम करून जरी टाकलं तर अगदी खुसखुशीत अशी होते. तर इथं आपण बटर कसं टाकायचं हे पाहूया. आता साईडचा एवढा भाग पूर्णच आपल्याला काढून घ्यायचा आहे. थोडंसं एक्स्ट्रा जरी झालं तरी काही हरकत नाही, जास्त वगैरे होणार नाही. असं बताईनं कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता एवढ्या बटरचे 3 तुकडे होतात, जेणेकरून अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. 3 ते 4 असे क्यूब जरी टाकले तरीही चालतं. तर आता आपण ह्या पिठामध्ये हे बटर टाकून घेऊया. तर हे बटर पूर्ण पिठामध्ये जसं की आपण मोयन चोळून घेतो तशाच प्रकारे ह्या पूर्ण पिठाला हे बटर लागेल अशा प्रकारे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता थोडंसं हातामध्ये असं कूच केलं की हाताच्या गरमीनं किंवा उष्णतेने बटर मेल्ट होतं आणि परत पूर्ण पिठाला हे चोळून घ्यायचं आहे. तर हे बटर छान असं पिठाला चोळून घेतले, बघू शकता. असं हातामध्ये हे केल्यानंतर थोडासा मुटका होतो. जर का तुम्हाला थोडंसं जास्त टाकायचं असेल एखादा चमचा तरीही चालतं. आता जे कडकडीत पाणी करून घेतलं होतं ते एक एक वाटी आपण इथं टाकून घेऊया. आणि इथं आपल्याला अगदी सैलसर पीठ तयार करून घ्यायचं आहे. खूप जर घट्ट केलं तर ही जे स्नॅक्स आहे ते खूप असं गच्च होईल किंवा कडक होईल. त्यामुळे पीठ जितकं सॉफ्ट असेल तेवढं कुरकुरीत आणि मस्त अशी ही मुरुक्कू होते किंवा स्नॅक्स होतं. आता गरम असल्यामुळे एखाद्या चमच्याने पाणी टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चटके लागणार नाहीत. तर 2 वाटी आपण इथं पाणी टाकून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आणि पूर्ण पाणी एकदम गरम जरी केलं ना तर एकदम याच्यामध्ये ओतायचं नाही, तर मग पाणी जर एकदम ओतलं तर काय कमी जास्त जर पडलं तर परत सगळंच मेजरमेंट बिघडतं. त्यामुळे इथं थोडं थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता इथं चमच्याने मिक्स केल्याच्या नंतर थोडंसं हाताला कोमट लागते, खूप गरम नाही. तर आता इथं असं हलक्या हाताने आपण ह्या पिठाला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ जे आहे त्याला व्यवस्थित असं सर्व मसाले किंवा मीठ वगैरे व्यवस्थित असं मिक्स होईल अशा प्रकारे. तर आता हे छान गरम आहे तोपर्यंत हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हलकं होतं आणि मुरुक्कूसुद्धा छान अशी खुसखुशीत अशी होते. तर आपण आता इथं थोडंसं जे कोमट पाणी होतं ते तांब्यात काढून घेतलं आहे मी, अर्धी वाटी घेतलेलं आहे. जसं लागेल तसं मी घेते. परत किती लागलं पाणी हे जेव्हा पीठ मळून होईल तेव्हा मी सांगते. तर परत इथं अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी टाकल्यानंतर हे छान असं एकजीव होईपर्यंत हे मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे पूर्ण 2.5 वाट्या पाणी इथं वापरलेलं आहे. आणखीन अर्धी वाटी ते पाऊण वाटी पाणी पीठ मळण्यासाठी लागू शकतं. तर परत मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे, पण थोडं थोडंसंच टाकून आपल्याला हे पीठ छान असं सैलसर मळून घ्यायचं आहे. हे बघा पीठ बिलकुल घट्टसर नाही, जितकं स्मूथ पीठ असेल तेवढे आपले मुरुक्कू किंवा स्नॅक जे आहे ते परफेक्ट असं होतं, बिलकुल कडक होणार नाही किंवा कटकट होणार नाही. हे बघा अशा प्रकारे पीठ पाहिजे. परत पाव वाटी राहिलेलं पूर्ण पाणी टाकून हे पीठ मळून घेऊया. तर अशा प्रकारे एकदम सैलसर आणि मस्त असं पीठ आपलं मळून झालेलं आहे. त्याचा गोळा करायचा आणि साधारण 10 मिनिट आपण याला झाकून ठेवणार आहे, जोपर्यंत आपलं तेल गरम होते तोपर्यंत. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि शक्यतो थोडंसं पसरट बुडाची कढई आपल्याला वापरायची आहे. इथं अशा प्रकारे शेवगा आहे माझ्याकडे, याच्यामध्ये बऱ्याचशा पाट्या येतात किंवा हे अशा प्रकारे, तर 15 पाट्या आहेत ह्या. हा शेवगा मी मिशोवरून मागवलेला आहे, अगदी रिजनेबल प्राईसमध्ये भेटतो. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता. हे बघा अशा प्रकारे पाट्या येतात. तर इथं आपल्याला थोडंसं जाडसर शेवची पाटी पाहिजे, तर ही अशा प्रकारची पाटी आपण हे शेवग्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर ही पाटी शेवग्याला बसवून घेतल्यानंतर प्रत्येक वेळी पीठ आहे असंच भरून घ्यायचं नाही, तर त्याला छान असं पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आणि त्यानंतर शेवग्यामध्ये टाकायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे झाले, एकदम नरम असं हे पीठ आपण मळून घेतले. आता हे शेवग्यात टाकून घेऊया.
आणि शेवग्यामध्ये थोडीशी जागा खाली ठेवायची, म्हणजे आपल्याला शेवगा पटकन पॅक करून घेता येते. अगदी अर्धा इंच जरी ठेवली तरी पुरेशी होते. आता थोडंसं पीठ कमी पडलं आहे त्यामुळे आणखीन याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. तर हे पीठ टाकल्यानंतर असं छान दाबून घ्यायचं, म्हणजे हवा राहत नाही त्यामध्ये. परत आता हे बघा, हे असं खाली आहे तर ही जी नट आहे त्याला दाबून ठेवायचं आणि ही नॉक जे आहे ती वरती घ्यायचा, म्हणजे आपला ही जी शेवगा आहे ती फिट करता येतो आहे, असं फिट करता येत नाही. तर आता हे छान फिट करून घेऊया. इझी आहे वापरायला आणि छान पण क्वालिटीचा आहे. तुमच्याकडे नसेल हा तर अतिशय मस्त क्वालिटी आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचा आपण घरबसल्या काहीही बनवू शकतो. तर आता आपण हे बनवायला घेऊया. तर इथं झाऱ्यावरती बनवून पाहूया आपण, तर जेणेकरून झाऱ्यावरती बनवल्यावर पटकन टाकते ते बघा, अगदी सहज ही बनल्या जाते. इतकं छान पीठ आपण तयार केलेलं आहे, एकदम मऊसूत असं. आता हे जास्त पण येडे करायचे नाही, एखाद दुसराच करायचे, तरी पण हे जाड झाले, एकच येडा बरोबर करायचा आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट असं पीठ आहे आणि परत ह्याला थोडंसं दाबून घ्यायचं, नाही तर तेलात सुटू शकते. तर आता आपण हे बनवलेलं तेलात सोडून घेऊया. ते बघा, थोडंसं असं दाबायचं राहिलं की परत ते तेलामध्ये सुटल्यासारखं होतं. परत हे आपण याच्यावरती बनवून घेऊया. अगदी पटापट होतं किंवा एखाद्या प्लेट वगैरे असतात नाश्त्याच्या, त्याच्यावर जर केलं तरीही चालतं. ते बघा, अशा प्रकारे छान असं हे तयार करून घ्यायचं आहे आणि तिथल्या तिथंच पॅक करून घ्यायचं. छोटे मुलं असतील किंवा मोठे, सर्वच जण खूप आवडीने खातात. आणि तेल साधारण 10 ते 15 मिनिट आपण छान मीडियम गॅसवर गरम करून घेतलं, 10 मिनिट तरी, आणि त्याच्यानंतर आपण लो फ्लेमवर हे स्नॅक जे आहे ते तळून घ्यायचं आहे. ते बघा, अगदी सहज, जास्त त्रास होत नाही दाबताना, अगदी पटकन असं व्यवस्थित दाबलं जातं. जर का पीठ खूप घट्ट झालं तर परत दबतच नाही शेवगा. अगदी हे पटापट करून होतं, खूप वेळसुद्धा लागत नाही आणि चवीलासुद्धा तितकंच मस्त आणि खमंग असं लागतं. एके वेळेला जेवढं बसतात सहज तेवढंच सोडून घ्यायचं आहे तेलामध्ये, खूप गर्दी करायची नाही. आणि गॅस जी आहे ती आपण मोठा गॅस जे असतो किंवा मोठी शेगडी बर्नर त्याच्यावरती तळून घेतोय. कधीही तळण तळताना मोठ्या शेगडीवरच तळायचं, छोट्यावर जाळ पोहोचत नाही कढईला, मग ती व्यवस्थित पदार्थ होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे दाबून घेतल्यानंतर आता ही पसरट कढई असल्यामुळे 4 ते 5 आरामात बसू शकतात त्याच्यामध्ये, एखादी छोटी असं. तर हे बघा, अशा प्रकारे होतं. जोपर्यंत वरती येत नाही किंवा थोडंसं कडक होत नाही तोपर्यंत त्याला पलटायचं नाही, नाहीतर लगेचच पलटाय गेलं की परत तुटू शकतं हे. तर हे बघा, मी प्लेटवर करून दाखवते. अगदी सहज आणि पटकन असं होतं, बिलकुल जास्त वेळ लागत नाही. आणि एकच येडा घ्यायचा म्हणजे दिसायलासुद्धा सुरेख दिसतं, म्हणजे जिथं जॉईंट आला आहे त्याच्या थोडंसं पुढं घ्यायचं म्हणजे ते खुलत नाही किंवा दिसायलासुद्धा छान दिसतं. अशा प्रकारे पटापट असं म्हणजे तयार करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि तिथल्या तिथं पॅक करून घ्यायचं.
दिसायला सुद्धा खूप छान आणि चवीला सुद्धा तितकंच भन्नाट होते हे. तर ही आपण हाताने टाकू शकतो किंवा प्लेट अशी पलटी करून टाकलं तरी चालतात. हे बघा छान असं हे तळलेलं आहे. जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत हे छान असं तळून घ्यायचं आहे. खूप कच्चं पण काढायचं नाही आणि खूप डार्क कलरवर येईपर्यंत सुद्धा तळायचं नाही, तो खूप कडक असं होईल. त्यामुळे आता लो फ्लेमवर आपण तळतोय. तेलाचे बुडबुडे बऱ्यापैकी कमी झालेले आहेत आणि रंगसुद्धा सुरेख आला आहे. आता हे छान तळले, आपण हे काढून घेऊया. तर दोन काढून घेतले आपण, आता हे राहिलेल्या दोनसुद्धा काढून घेऊया. याचा रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि विशेष म्हणजे खूप असं कमीसुद्धा तळायचं नाही, जेणेकरून थोड्या वेळानंतर किंवा आता उन्हाळा आहे तोपर्यंत ठीक आहे समजा, पण हिवाळ्यात पावसाळ्यात जर बनवलं तर व्यवस्थित तळलं तरच ते व्यवस्थित कुरकुरीत राहतं, कमी तळलं तर परत ते नम पडतं. तर आता हे एक बॅच आपली तळून झालेली आहे. तर ही दुसरी बॅच हे बघा प्लेट अशीच पलटून घेतली की एकदम छान गोल गरगरीत असे हे निघल्या जातात. तर इथं मी 4 करून घेतलेले आहेत, तेही आपण अशाच प्रकारे सोडून घेऊया. हे बघा अगदी पटकन निघतं, चिटकून राहत नाही. जर का तुम्हाला वाटलंच पीठ थोडं सैलसर आहे मग चिटकून राहतं तर थोडंसं तेलाचा हात प्लेटला लावायचा, त्याच्यानंतर हे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे मुरुक्कू. तर टाकल्याबरोबर बघा बुडबुडे एकदम फास्ट असे निघतात. जसं जसं तळायला सुरुवात होते तसं तसं बुडबुडे आपोआप कमी होतात आणि टाकल्याबरोबर हे तेलाच्या वरती तरंगते, बुडाला वगैरे बिलकुल जाऊन बसत नाही. तर हेही मुरुक्कू आपण छान तळून घेऊया. बघू शकता दिसायला किती सुंदर आणि मस्त दिसते आणि छान असं तळल्यानंतरच आपल्याला तेलातून बाहेर काढायचं आहे. तर गॅस बघा एकदम लो फ्लेमवर ठेवलेला आहे. तेल कडकडीत एकदा गरम झालं की छान असं तळून होतं. तर अशाच प्रकारे आपण पूर्ण मुरुक्कू जी आहे ती तयार करून घेऊया आणि छान तळल्यानंतर आता हे काढून घ्यायचे आहे. तर अशाच प्रकारे सर्व मुरुक्कू आपण तयार करून घेऊया एकदम परफेक्ट अशी. तर अशा प्रकारे सर्व मुरुक्कू किंवा स्नॅक्स आपला तयार झालेला आहे. तर अतिशय सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे, तर तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.